नमस्कार, Nashikar in U K या आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आता वाजले आहेत सकाळचे आठ आणि मी चहा वगैरे ठेवला आहे, ब्रेकफास्टची तयारी पण चालू आहे. आणि माझ्यासोबत इथे मला कंपनी द्यायला आहे आर्यन. आर्यन, हाय. <laughs> तो माझ्यासोबत सकाळीच उठलाय लवकर आणि आता तेच त्याला ब्रेकफास्ट वगैरे भरवते आणि जे रिटर्न होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करीनच. चला आपल्या दिवसाची सुरुवात करूया.
ब्रेकफास्टला आहेत गरमागरम पोहे आणि चहा आणि पोहे आम्ही मस्त एन्जॉय केले. ग्रोसरी आहे जी मी तुम्हाला पटकन दाखवते. इथे फ्रूट्समध्ये आहेत केळी आहेत, संत्रा आहेत आणि इथे मी केक घेतला होता. नंतर ॲपल आहे, गार्बेज बॅग आहे, फ्रूट ज्यूस आहेत, मॅगी सॉस संपला होता तो घेतलेला आहे. नंतर टोमॅटो आहेत, आपले लिंब आहेत. नंतर हे सलाडसाठी लेटस आहे आणि हे मोहितो ड्रिंक आहे, ही पण छान लागते पिण्यासाठी. वांग आहे, त्याच्यानंतर आहे इथे आलं, आलं पण छान मिळालं मला ह्या वेळेला. आणि टोमॅटो आहेत ते पण मस्त लाले लाल आहेत. लसूण आहे इथे आपली. त्याच्यानंतर आहे इथे मस्त मिळाली वांगी, नंतर आहेत हिरव्या मिरच्या, नंतर आहे इथे कोथिंबीर, फ्रेश कोथिंबीर मिळाली, मेथीची जुडी पण मस्त मिळाली. नंतर इथे आपल्याला मिळाली आहे मॅगी. नंतर आहे इथे होल मिलचा नो ॲडेड शुगरवाला ब्रेड आहे, हा मी खाते, हा मला आवडतो आणि हा जो ब्रेड आहे तो गणेशला आवडतो, व्हाईट ब्रेड. नंतर इथे आहे स्ट्रॉबेरी. आणि इथे येताना मी ना पेस्ट्री शीट घेऊन आले होते, तर पफ पेस्ट्री जी आहे ते आपण घरच्या घरी बनवू शकतो आणि छान लागतं खायला. मी जेव्हा बनवेन तेव्हा मी तुम्हाला नक्की दाखवेन. तर मी येताना म्हणजे इंडियन ग्रोसरीमध्ये आणि आमच्या इथे जे मार्केट असतं विकेंडचं, तिथून ह्या सगळ्या भाज्या पण आणलेल्या आहेत आणि ग्रोसरी आणलेली आहे डेलीची. ही ॲक्च्युली मला जायला मिळाला नव्हतं तर गणेश घेऊन आला होता. ही फक्त मला फ्रीजमध्ये अरेंज करायची होती. त्याच्यानंतर थोडा वेळ मुलांबरोबर खेळत होते. थोडा वेळ मुलांना टाईम देणं गरजेचं असतं. आता मुलं पण मोठी होतात, त्यामुळे त्यांना बाकीच्या पण थोड्या गोष्टी थोड्याफार शिकवाव्या लागतात. काही बुक्स म्हणा किंवा काही गेम्स म्हणा किंवा जे काही अजून जे काही डेली आपण काही असतो ते थोडंफार त्यांच्याशी बोलत राहणं गरजेचं असतं. आणि तसं तर माझा नेहमी प्रयत्न असतो की थोडा वेळ तरी मी त्यांच्यासोबत टाईम स्पेंड करीन, पण कधीतरी क्वचित असं होतं की नाही जमत. पण माझा नेहमी प्रयत्न असतो की थोडा वेळ का होईना मी त्यांच्यासोबत टाईम स्पेंड करीन. नंतर ते दोघं जण त्यांचं त्यांचं खेळत असतात. आता जसजसे मोठे होतात तसं बाकीच्या गोष्टी पण त्यांना थोड्या थोड्या इंट्रोड्यूस करणं गरजेचं आहे.
तर आमचं हेच नेहमीचा ठरलेला सकाळचा दिवस असतो, तो थोडा वेळ त्यांच्यासाठी मी काढतेच. आणि त्याच्यानंतर जेवणामध्ये आज मी काळ्या वाटाण्याची भाजी मला उसळ मला बनवायची होती, तर काळे वाटाणे मी रात्री भिजवले होते आणि त्यांच्या छानपैकी आठ शिट्या मी काढून घेतलेल्या आहेत. आणि काळे वाटाणे मला माहिती नाही इथे कुठेच मिळत नाही, म्हणजे इंडियन ग्रोसरीमध्ये बाकीचे जे आपले कडधान्य आहेत ते सगळे इझिली अवेलेबल आहेत. मूग म्हणा, चणे म्हणा, त्याच्यानंतर राजमा म्हणा, सफेद वाटाणे म्हणा, पण इथे काळे वाटाणे अजिबात मिळत नाही. त्याच्यामुळे आणि मला काळे वाटाणे फार आवडतात, त्याच्यामुळे काळे वाटाणे हे मी इंडियावरून आणलेले आहेत. आणि त्याच्यासोबत मालवणी वड्याचं पीठ हे पण मी कॅरी केलेलं आहे. चिकनसोबत किंवा मालवणी वडे आपण काळ्या वा-, वाटाण्याच्या उसळबरोबर खायला मला फार आवडतात, त्याच्यामुळे ते दोन्ही पण मी आवर्जून भारतामधून जेव्हा आम्ही जातो तेव्हा येताना मी हे आवर्जून कॅरी करते. तर त्याच्या शिट्या वगैरे काढून ठेवलेलं आहे, मी सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. आणि त्याच्याबरोबरच वरण भात आणि चपाती तर असणारच आहे. वरणा वरणासाठी पण मूग आणि म-, ह्याची आपली तुरीची डाळ जी आहे ते मी मस्त भिजवून ठेवली आहे. त्यांना पण आता एकदा शिट्टी झाली की ती पण लगेच तयार होईल. तर ह्या थो-, छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे जेवणाच्या अगोदरच आपण प्रिपरेशन करून ठेवली ना तर मग बरोबर थोडंफार मॅनेज करता येतं. म्हणजे हा माझा पर्सनल अनुभव आहे, प्रत्येक गृहिणीचं हे वेगळं असू शकतं आणि ते त्यांच्या परीने नेहमी स्वतःचं मॅनेज करतात, हे तर नक्कीच आहे. त्याच्यामुळे मी असं कोणाला काही सजेशन देत नाहीये किंवा कोणाबद्दल असं मी बोलत नाहीये. मी जे जो माझा पॉईंट ऑफ व्ह्यू आहे, जे जसं मी मॅनेज करते ते फक्त मला सांगायचं आहे. बाकी सगळ्या जणी ज्या आहेत आपल्या जॉब करणाऱ्या पण आणि ज्या आपल्या होम मेकर आहेत त्या पण सगळ्या प्रत्येक जणी आपापलं घर आणि काम सांभाळून आपल्या सगळ्या घरचं नियोजन करतात. तर चला आता आपण जेवणाकडे लागूया, कारण आता जेवणाची पण वेळ होत आली होती आणि मग म्हटलं तर जरा आवरते फटाफट, कारण मग ह्या दोघांना भूक लागली तर ते अजिबात थांबणार नाहीत. तर हे वाटाणे बघा किती छान शिजलेले आहेत, मऊसूत एकदम मस्त झालेले आहेत. आता मी फोडणीची तयारी करते. तर ह्याच्यासाठी आपल्याला कांदा खोबऱ्याचं वाटण लागणार आहे. तर वाटण मी ऑलरेडी फ्रीजमध्ये बनवूनच ठेवलं होतं. मी वाटण तसं बनवूनच ठेवते, म्हणजे जेव्हा कधी उसळ केली की पटकन ती वापरता बनवता येते वाटणामध्ये. तर पहिल्यांदा मी हिंग टाकला आहे आणि पाव चमचा टाकली आहे हळद, करपू नये म्हणून वाटण. आणि वाटण टा-, चांगलं मी दोन चमचे भरून वाटण टाकणार आहे त्याच्यामध्ये. तर वाटण आपलाही छान आपण कलर बघा किती सुंदर आलेला आहे वाटणाचा, आणि त्याच्यामुळे ह्या काळ्या वाटणाची ही उसळ खायला पण मस्त लागते. त्याच्यासोबत आपण त्याच्यामध्ये टाकूया एक मीडियम आकाराचा टोमॅटो, त्याची मी प्युरी बनवलेली आहे, किंवा तुम्ही कापून पण टाकू शकता, पण प्युरी केली तर मस्त अशी थिक अशी ग्रेव्ही होते.
ते पण आता त्याच्यामध्ये मी ॲड करून घेते पटकन आणि आपण त्याच्यामध्ये पाणी टाकूया. तर पाण्याची तर काही गरज नाही आहे, कारण मी ऑलरेडी मिक्सरमध्ये ज्या वाटलं होतं टोमॅटो त्याच्यातच तेच पाणी मी आता त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण हे मिक्स करून घेऊया. असं वाटण तयार असेल ना तर जेवण पण फटाफट होऊन जातं. तर आता मी सुके मसाले टाकते आहे. त्याच्यामध्ये मी बरोबर टाकला आहे एक चमचा भरून मालवणी मसाला. मालवणी मसाला नसेल तर तुम्ही कोणताही लाल तिखट मसाला किंवा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकली तरी चालेल. त्याच्यामध्ये टाकला आहे मी एक चमचा धणापूड आणि पाव चमचा गरम मसाला. हे आपण छान मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता किती कलर सुंदर आलेला आहे. वाटण आपण मस्त त्या झाले आहे, त्याच्यामुळे ती भाजी पण छान लागणार आहे. आणि उसळ म्हटली की त्याला वाटण हे पाहिजे, त्याच्याशिवाय काही मजा नाही त्या खा उसळीला. तर आता त्याच्यामध्ये मी वाटाणे होते शिजवलेले, त्याच्याचे पाणी होतं तेच त्याच्यामध्ये मी ॲड केलेलं आहे. त्याच्यामुळे काय जर तुम दुसरं पण अजून एक ऑप्शन आहे की तुम्ही असं करू शकता की ते जे थोडेसे वाटाणे असतात ना ते पण जर आपण मिक्सरला वाटले ना थोडेसे आणि ती पण त्याच्यामध्ये ॲड केले ना तरी पण ग्रेव्ही आपली घट्टसर होते. पण मी आता हे असं शॉर्टकट काढलेला आहे, <laughs> मला पटापट सगळं आवरायचं आहे म्हणून. तर त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मी मीठ ॲड केलेलं आहे आणि छानपैकी मिक्स करत जरा वेळ आपण उकळवत उकळवत आपण हे एक दहा मिनिटं तरी मी उकळी काढली असेल आणि पटकन त्याच्यामध्ये मी आता ॲड करून घेते आहे काळे वाटाणे. हे सगळं असं पटकन रेडी असेल तर बघा तुम्ही दहा मिनिटं पण नाही लागली आणि माझी भाजी फटाफट तयार झालेली आहे. म्हणजे कधी कोण असं पाहुणे वगैरे येणार असतील ना आणि आपल्याकडे वाटण वगैरे तयार असेल तर या वाटणामध्ये आपण चिकन आणि व्हेज हे दोन्ही पण आपण फटाफट करू शकतो. आणि ही भाजी जी आहे ती म्हणजे माझ्या माहेरी आंबोळ्यांसोबत गावी खूप मस्त लागते खायला आणि वड्यांसोबत तर नेहमीच छान लागते. म्हणजे हे मालवणच्या साईडला हे काळे वाटाणे आणि काळे वाटाणे आणि घावण असं मस्त कॉम्बिनेशन आहे आणि ते खायला खूप सुंदर लागतं. आणि त्याच्याबरोबरच आपली मस्त आपली हिरव्या मिरचीची आणि खोबरं टाकून केलेली चटणी असं कॉम्बिनेशन खूप मस्त लागतं, रिच लागतं. तर चला झालेली आहे आपली भाजी तयार आणि मी जी कन्सिस्टन्सी आहे रस्स्याची ती तुमच्या हिशोबाने तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करा, कारण जर एकदम भातासोबत खायची असेल तर थोडी पातळसर पण चालू शकते, पण मला एकदम पातळ नको आहे म्हणून मी थोडं झाकण ठेवते आहे आणि मस्तपैकी ते थोडंसं शिजू देते आणि म्हणजे ते जो रस्सा आहे तो पण त्या भाजीमध्ये मुरेल. एक बरोबर आठ मिनिटं मी वाफ काढली होती आणि तुम्ही बघू शकता एवढी कन्सिस्टन्सी मला रस्स्याला हवी आहे. तर जसं थंड होणार ना तशी ही भाजी अजून घट्ट होईल म्हणून एवढं मला ठीक आहे रस्स्याची कन्सिस्टन्सी. आता मी गॅस बंद करते आणि मस्तपैकी त्याच्यावर कोथिंबीर टाकते आणि आपली ही काळ्या वाटाण्याची उसळ खाण्यासाठी तयार आहे.
त्याच्या अशी उसळ तुम्ही चपाती बरोबर, पुरी बरोबर, वड्यांबरोबर, मालवणी वड्यांबरोबर आणि सगळ्यात बेस्ट खावण्याबरोबर खायला खूप मस्त लागते. माझी सगळ्यात फेवरेट उसळ आहे ही. त्याच्यानंतर थोडे आंबे पण आणले होते आम्ही, तर त्याची मी लस्सी बनवली. ह्याचा कलर तुम्हाला थोडा वेगळा वाटेल कारण हे इकडचे आंबे आहेत आणि त्याच्यामध्ये मी थोडं दही पण ॲड केलेलं आहे आणि मस्त लागत होते ते खायला. तर आणि मध्ये जो मँगोचा बाईट येतो ना, त्याच्यामुळे मजा येते खायला. मलाही अशी लस्सी लस्सी फार आवडते. आणि इथे अरीन आहे ज्याला दुपारी झोप येत नव्हती आणि आर्या ऑलरेडी झोपली होती, तर त्याची मस्ती चाललेली होती. तर चला आजचा ब्लॉग इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.